जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. चला, पहिले काही क्वेश्चन तुम्हाला सोडवायचेत, सोडवा. दिसतंय सर्वांना? ट्राय करा सोडवण्याचा. हां, जे इंस्टाग्रामला जॉईन होत आहेत ना त्यांनी police bharti guru यूट्यूब चॅनलवर जॉईन व्हा. हे लाईव्ह लेक्चर police bharti guru YouTube चॅनलवर पण सुरू आहे. जे विद्यार्थी मित्र इंस्टाग्रामला जॉईन झालेत त्यांनी यूट्यूबवर शिफ्ट व्हा. police bharti guru इंस्टाग्रामवर क्लिअरिटीला प्रॉब्लेम येतोय,
police bharti guru इंस्टाग्रामवर क्लिअरिटीला प्रॉब्लेम येतोय,
व्हिडिओ क्लिअरिटी चांगली नाही आहे, त्यामुळं शक्यतो यूट्यूबवर जॉईन व्हा police bharti guru. आणि हा क्वेश्चन सोडवा.
व्हिडिओ क्लिअरिटी चांगली नाही, यूट्यूबवर जॉईन व्हा police bharti guru.
मी लिंक शेअर करतो तोपर्यंत.
हा क्वेश्चन सोडवा, मी लिंक शेअर करतो तोपर्यंत.
2-3 दिवस तब्येत ठीक नव्हती, सर्दी जास्त झालेली होती, त्याच्यामुळे लाईव्ह लेक्चर घेता आले नाही. पण आता आपण कंटिन्यू लाईव्ह लेक्चर करणार आहोत. बोट प्रवाहाचे आपण बेसिक कन्सेप्ट आणि काही एक्झाम्पल घेतले होते आणि पोलीस भरतीला आलेले प्रश्न विश्लेषण राहिलं होतं.
बोट प्रवाहाचे आपण बेसिक कन्सेप्ट आणि काही एक्झाम्पल घेतले होते आणि पोलीस भरतीला आलेले प्रश्न विश्लेषण.
चला, हे सगळे प्रश्न आपण बघणार आहोत. मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सांगतो आधी. बोट प्रवाहाच्या बेसिक कन्सेप्टमध्ये बोट प्रवाह दोन घटक आहे या चॅप्टरमध्ये, एक आहे बोट, एक आहे प्रवाह. समजा ही बोट आहे 30 किलोमीटर प्रति आवरने जाणारी आणि पाणी जाते 10 किलोमीटर पर आवरने. तर तुम्हाला लहानपणीची एक गोष्ट आठवत असेल की वाहत्या पाण्यावर जर तुम्ही होडी सोडली, कागदाची होडी, वाहत्या पाण्यावर जर तुम्ही कागदाची होडी सोडली ती पाण्यासोबत वाहत जाते. याचा अर्थ पाण्याचा वेग बोटेला प्राप्त होतो. वाहत्या पाण्यावर जर तुम्ही होडी सोडली तर ती पाण्यासोबत वाहत जाते, म्हणजे होडी पाण्याचा वेग होडीला प्राप्त होतो. मग जेव्हा हे पाणी असं वाहत आहे, मग नाव बोट 30 किलोमीटर पर आवर वेगाने चालते, पाण्याचा वेग 10 किलोमीटर पर आवर आहे, तर प्रवाहाच्या दिशेने कितीच्या वेगाने प्रवास करेल? प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, मला सांगा बरं चला, प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती येईल? प्रवाहाच्या दिशेने वेग किती येईल आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने? बोटेचा वेग 30 आहे, प्रवाहाचा 10 किलोमीटर पर आवर आहे, तर प्रवाहाच्या दिशेने किती स्पीड होईल? कमेंट करा. मी फक्त यूट्यूबच्या कमेंट बघतोय, इंस्टाग्रामच्या कमेंट मला दोन्ही ॲट ए टाईम बघता येत नाही, त्याच्यामुळं यूट्यूबवर शिफ्ट व्हा. इंस्टाग्रामवर जे आहेत police bharti guru YouTube search करा आणि यूट्यूबवर जॉईन व्हा. इंस्टाग्रामवर जे आहेत यूट्यूबवर जॉईन व्हा. चला सांगा उत्तर.
इंस्टाग्रामवर जे आहेत यूट्यूबवर जॉईन व्हा. चला सांगा उत्तर.
पहा, बोटेचा वेग 30 आहे, बोटेचा वेग 30 किलोमीटर पर आवर आहे, प्रवाहाचा 10 आहे. प्रवाहाच्या दिशेने जाईन 40 किलोमीटर पर आवर वेगाने, प्रवाहाच्या दिशेने जाईन 40 किलोमीटर पर आवर वेगाने, आणि प्रवाहाच्या विरुद्ध बोटवरती 30 ने जाईल, पाणी खाली 10 ने नेईल. बोटवरती 30 ने जाईल, पाणी खाली 10 ने जाईल, 20 किलोमीटर पर आवर वेगाने.
मग बोटेचा वेग 30 किलोमीटर पर आवर, प्रवाहाचा वेग 10 किलोमीटर पर आवर, प्रवाहाच्या दिशेने 40 किलोमीटर पर आवर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर पर आवर. आता तुम्हाला प्रश्न दिले तर हे याच प्रकारावर देऊ शकतात, याच्या व्यतिरिक्त काही विचारू शकत नाही. कसं? याच्यात आहेच एवढं, बोट प्रवाह संपूर्ण प्रकरणामध्ये एवढाच कन्सेप्ट आहे. बोटेचा वेग, प्रवाहाचा वेग, प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, एवढं जर तुम्हाला ह्या चार गोष्टी समजल्या तर याच्या बाहेर बोट प्रवाहामध्ये काहीच नाही. तुम्ही कोणतंही एक्झाम्पल बघा. आणि आज तर आपण पोलीस भरतीला आलेले प्रश्न घेणार आहोत, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्या चार कन्सेप्ट माहीत पाहिजे. त्यामुळं हे जरी सोप्या वाटत असल्या तरी बी पुन्हा समजून घ्या. बरेच जण ही चूक करतात, बेसिक गोष्टींचं वाटतं काय गरज आहे, उदाहरणं बघू, उदाहरणं सोडू, बेसिक चालू असताना टाइमपास करतात. बेसिक कळलं तरच उदाहरणं सुटणार आहेत. ओके, मग बोटेचा वेग 30, प्रवाहाचा 10, प्रवाहाच्या दिशेने 30 आणि 10 40च्या वेगाने जाईल, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20च्या वेगाने जाईल. मग बोटेचा आणि प्रवाहाचा दिला बेरीज प्रवाहाच्या दिशेने, वजाबाकी विरुद्ध दिशेने. आता हे वेग नाही दिले, हे वेग नाही दिले आणि तुम्हाला हे दोन वेग दिले, असं होतं. प्रवाहाच्या दिशेचा वेग देत आहेत उदाहरणामध्ये, विरुद्ध दिशेचा वेग, आणि हा विचारला दोन्हींची बेरीज करा, 40 आणि 20 60च्या निम्मा बोटेचा होईल, 40 आणि 20 60च्या निम्मा बोटेचा वेग होईल. दोन्हींची बेरीज करायची, त्याच्या निम्मा करायचं, ह्या दोन्हींची वजाबाकी करायची, 40तून 20 गेले 20च्या निम्मा प्रवाहाचा वेग. मग तुम्हाला आणखी एक कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे की प्रवाहाच्या विरुद्ध आणि प्रवाहाच्या दिशेने यांची बेरीज केली, 40 अधिक 20 भागिले 2, तर जे उत्तर येतं बोटेचा वेग येतो. कशाचा? बोटेचा वेग. आणि वजाबाकी केली, 40 वजा 20, 20 भागिले 2 प्रवाहाचा वेग येतो. आता हे जर कुणाला समजलं नाही, मी मागे एक यूट्यूबला लाईव्ह लेक्चर घेतलं होतं बोट प्रवाह भाग 1, तर ते बघा. बोट प्रवाह भाग 1मध्ये आपण व्यवस्थित सगळे कन्सेप्ट घेतलेले, जवळपास 10 मिनटं हे सगळं समजून सांगत होतो. आपले PYQ राहिले होते, पोलीस भरतीला आलेले प्रश्न राहिले होते, ते आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. समजले? ओके, एक उदाहरण तुम्हाला सोडवायला देतो. हा स्पीड घ्या 50, हा घ्या 20. प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय येईल, जमल का? 50 बोटेचा वेग, प्रवाहाचा 20, प्रवाहाच्या दिशेने संत पाण्यातील वेग म्हणजे फक्त बोटेचा वेग. प्रश्नात असे तो संत पाण्यातील वेग, संत पाण्यातील वेग म्हणजे फक्त बोटेचा वेग.
संथ पाण्यातील म्हणजे बोटेचा वेग. प्रवाहाच्या दिशेने जाईन 70च्या वेगानं, प्रवाहाच्या दिशेने 70च्या वेगानं, 50 आणि 20 70. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाईन 50तून 20 गेले 30च्या वेगानं. 2 इंची बेरीज केली 70 आणि 30 50च्या निम्मा बोटेचा वेग येईल. बोटेचा वेग म्हणजे संथ पाण्यातील वेग. आलं लक्षात? 2 इंची वजाबाकी केली, 70मधून 30 गेले, 70मधून 30 गेले राहिले 40, 40च्या निम्मा प्रवाहाचा वेग. पहा जे इंस्टाग्रामवर आहे ना, काय माहीत नाही प्रॉब्लेम झाला आहे, आधीसारखं लाईव्ह व्यवस्थित दिसत नाही. तर इंस्टाग्रामवाले सगळे यूट्यूबवर जा, police bharti guru सर्च करा, तिथे लाईव्ह जॉईन करा, एकदम व्यवस्थित क्लॅरिटीसहित तुम्हाला दिसेल. ओके, प्रयत्न करू उद्या सॉल्व करण्याचा हा प्रॉब्लेम इंस्टाग्रामचा, पण सध्या तुम्ही यूट्यूबला जाऊन बघू शकता. चला हा प्रश्न बघा. आता थोडंसं हे मी तुम्हाला व्यवस्थित मांडून सांगतो जेणेकरून व्यवस्थित समजेल. ओके, नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग 14 आहे, प्रवाहाच्या विरुद्ध 14 आहे, प्रवाहाचा वेग 4 आहे, तर नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती असेल? मला आधी नावेचा वेग सांगा, नावेचा वेग सांगा. प्रवाहाचा 4 आहे, विरुद्ध दिशेने 14 आहे, म्हणजे बोटवरती चालली, प्रवाह मागं नेईन 4नी, प्रवाह मागं नेईन 4नी, म्हणजे बोटेचा 18 स्पीड पाहिजे. हा कन्सेप्ट समजला ना तर कोणीही सोडू शकतं, आणि तुम्हाला कन्सेप्ट समजला नाही तर मग हे सुटणं मुश्किल आहे. पहा, बोट विरुद्ध दिशेने 14ने जाती, पाणी खाली 4ने नेते, म्हणजे बोटेचा वेग 18 पाहिजे, बोट 18ने वर जाईन, पाणी 4ने खाली नेईन, विरुद्ध दिशेने 14. प्रवाहाच्या दिशेने जायचं ठरलं, प्रवाहाच्या दिशेने 18 आणि 4 22, 18 आणि 4 22. फक्त एवढंच माहीत पाहिजे होतं की प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि विरुद्ध दिशेचा वेग कसा काढायचा. प्रवाहाचा 4 दिलाय, विरुद्ध दिशेने 14, कसा निघतो? ह्या दोन्हींची वजाबाकी. 14 कशातून 4 वजा केल्यावर येईल? बोटेचा 18, त्यातून 4 वजा केले, विरुद्ध दिशेने 14. प्रवाहाच्या दिशेने बोट 18ने जाईल, पाणी 4ने नेईल, 22. समजलंय का? कमेंट करा, समजलंय का? Very good. ज्यांना समजलं नाही व्हिडिओ पुन्हा बघत जा. इथे मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. 20 20 6, तर नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काढा. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 आहे, प्रवाहाचा 6 आहे, तर प्रवाहाच्या दिशेने वेग काढा. सर्वांनी सोडवा. व्हेरी गुड, सगळ्यांचं उत्तर आलं पाहिजे. मी पुन्हा सांगतो, इंस्टाग्रामवर व्यवस्थित दिसत नाही आहे. इंस्टाग्रामवर कोणी कशाला थांबता, यूट्यूबवर या. Police Bharti Guru YouTube channel search करा, तिथे जॉईन करा, तिथे व्यवस्थित दिसतंय. आता तरीही तुम्ही यूट्यूबवर येत नसतील एवढ्या वेळा सांगून, तर आता काय करणार. चला, काय येईल? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती? 20, प्रवाहाचा 6, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20, प्रवाहाचा 6, म्हणजे बोट वर जाईल, हे 6 खाली नेईल, मग 20 येईल. बोट वरती जाईल, प्रवाह 6ने खाली नेईल, मग प्रवाहाच्या दिशेने 20 येईल, म्हणजे बोटेचा 26 पाहिजे. बोट <coughs> विरुद्ध दिशेने 26ने जात असेल, पाणी 6ने मागं नेत असेल, प्रवाहाच्या विरुद्ध 20, प्रवाहाच्या दिशेने 32. मी तुम्हाला विचारलं होतं बोटेचा नाही, प्रवाहाच्या दिशेचा वेग. काय विचारलं होतं? प्रवाहाच्या दिशेचा वेग. आलाय 32, 32 उत्तर याचं. व्यवस्थित समजून घ्या हा प्रकार, कारण विचारलेलं कुठे आहे? नागपूर पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. नागपूर पोलीस भरतीला जे विद्यार्थी मित्र उशिरा आलेत त्यांनी नंतर लेक्चर पहिल्यापासून बघा, तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. झालंय? चला पुढचा प्रश्न एक तुम्हाला सोडवायला देतो. सगळ्यात आधी कोणाचं उत्तर येतं बघू. एकदम सोपं कॅल्क्युलेशन देतो. 30 10, प्रवाहाच्या विरुद्ध 30, प्रवाहाचा 10, प्रवाहाचा 10 विरुद्ध 30, तर प्रवाहाच्या दिशेने किती? प्रवाहाच्या दिशेने किती? पाहूया सगळ्यात आधी कुणाचं उत्तर येत आहे. सगळ्यात आधी उत्तर आलंय वर्षा सोनाली मोठे यांचं, त्यानंतर सानिका चव्हाण. अरे मुलं कुठे आहेत? आता खूप जणांचे आले, नावं घ्यायलाही चान्स नाही.
इतक्या फास्ट सुटलं पाहिजे पेपरला तुम्हाला. पहा, कारण सोपे प्रश्न आहेत. नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध 30 आहे, प्रवाहाच्या विरुद्ध 30 आहे, प्रवाह खाली 10ने नेईल, वरती नाव जात असणारे 40च्या वेगाने, नाव 40च्या वेगाने जात असेल, प्रवाह 10च्या वेगाने खाली नेत असेल, मग विरुद्ध दिशेने 30 येईल का? विरुद्ध दिशेने 30, पाणी मागं 10ने नेते म्हणजे बोटेचा वेग 40 पाहिजे, प्रवाहाच्या दिशेने 40 आणि 10 50 पाहिजे. तुम्हाला मी प्रवाहाच्या दिशेचा वेग सांगितलं होतं, तो 50 येईल. आता जे अमावस्या पौर्णिमेला येणारे आहेत त्यांना हे समजणार नाही, कारण बेसिकपासून तुम्ही गणिताचा अभ्यास केला तरच समजेल. मागे लाईव्ह लेक्चर झालेलं आहे बोट प्रवाहाचं, ते बघा, नाही तर हे लेक्चर पहिल्यापासून बघा, तुम्हाला समजेल. पुढचा प्रकार घेऊयात आपण. चला सोडवा, तुम्हाला सोडवायचं आहे, नंतर मी समजून सांगतो. बोटीचा ताशी वेग आहे 6 किलोमीटर पर आवर, बोटेचा ताशी वेग आहे 6 किलोमीटर पर आवर, प्रवाहाचा वेग आहे 2 किलोमीटर पर आवर. प्रवाहाच्या दिशेने कितीने जाईल आणि विरुद्ध दिशेने किती जाईल सोडवा. चला सर्वांनी सोडवा. जे विद्यार्थी मित्र आणखी पण इंस्टाग्रामवर आहे, इंस्टाग्रामवर व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित दिसत नाही आहे, तुम्ही यूट्यूबला जॉईन व्हा, यूट्यूबला बघा. आता 313 जण इंस्टाग्रामवर आहेत, का इंस्टाग्रामवर थांबलात तुम्ही? हेच लेक्चर यूट्यूबला चालू आहे, यूट्यूबला व्यवस्थित दिसतंय, तर सर्वांनी यूट्यूबला जॉईन व्हा. प्रवाहाच्या दिशेचा स्पीड होईल 8, प्रवाहाच्या विरुद्ध वरती बोट 6ने जाईन, पाणी 2ने मागे नेईन, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध 4. एवढ्याच 4 गोष्टी आहेत बोट प्रवाहामध्ये, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. बोटेचा वेग 6, प्रवाहाचा 2, प्रवाहाच्या दिशेने जाईन 8ने, प्रवाहाच्या विरुद्ध जाईन 6ने वर जाईन, पाणी 2ने खाली नाही 4ने. 2 इंची बेरीज केली प्रवाहाच्या दिशेने, 2 इंची वजाबाकी केली प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. ह्या 2 इंची बेरीज करून भागिले 2 केलं, बोटेचा वेग येईल संथ पाण्यातील. प्रवाहाच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने बेरीज केली, 8 आणि 4 12, 8 आणि 4 12च्या निम्मे 6, 2 इंची वजाबाकी केली, 8तून 4 गेले, 4च्या निम्मे प्रवाहाचा वेग. हे समजलं बेसिक तर तुम्हाला सगळ्यांना उत्तर काढता येतील.
ओके, वैभव म्हणतोय मला ऑनलाईन बॅच घ्यायची. ऑनलाईन बॅचबद्दल पण सांगणार आहे, आधी हे समजून घ्या. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला 4 तास लागतात. 4च्या वेगाने 4 तास, 4च्या वेगाने 4 तास, 4 तासात 4 किलोमीटर पर आवरच्या वेगाने 16 किमी अंतर कापलं जाईल. मग ते 16 किमी अंतर जायला प्रवाहाच्या दिशेने 8चा स्पीड आहे, 2 तास लागतील. किती बेसिक कन्सेप्ट आहेत. आता हे जर तुम्हाला माहीत नाही तर असे प्रश्न पोलीस भरतीला आल्यावर तुम्ही कसे सोडवणार? त्यामुळं हे कन्सेप्ट माहीत करून घ्या, आधी अभ्यास करून जा पेपरला. पेपर सोपे आहेत, पेपर खूप सोपे आहेत पोलीस भरतीचे, म्हणून कट ऑफ एवढे लागतात. पण आपण जर आधी अभ्यास केला नाही ना तर प्रॉब्लेम होतो. तर बोटेचा वेग 6, प्रवाहाचा 2, प्रवाहाच्या दिशेने 8, विरुद्ध दिशेने 4. विरुद्ध दिशेने जायला 4 तास लागतंय, किती अंतर होईल 4 तासात? 4 किलोमीटर पर आवरच्या वेगाने 4 तासात 16 किमी अंतर होईल. ओके, मग 16 किमी अंतर प्रवाहाच्या दिशेने 8च्या वेगाने जायला 2 तास लागतील. त्याचं उत्तर काय येईल? 2 तास. समजले? चला, लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करत चला. तुमचा अभिप्राय, फीडबॅक महत्त्वाचा आहे. आवडलं तर लाईक करत चला, नाही आवडलं तर डिसलाईक करत चला. असाच प्रश्न मी तुम्हाला किमती बदलून सोडवायला देतो. तन्मय म्हणतो ऑनलाईन क्लास लावायचा आहे. हे एक दोन उदाहरणं झाले की मी तुम्हाला त्याबद्दल पण सांगतो, ऑनलाईन क्लासबद्दल पण सांगतो. मला हे उदाहरण दुसरं देतो, मी सोडून दाखवा. चला याचं उत्तर काढा. एका बोटीचा ताशी वेग 10 किमी प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 2 आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला 3 तास लागतात, तर त्याच अंतराला प्रवाहाच्या दिशेने किती वेळ लागेल? चला सोडवा सर्वांनी. जे विद्यार्थी मित्र इंस्टाग्रामला बघतायत कृपया इकडे या, कुठे यूट्यूबला police bharti guru यूट्यूबला लेक्चर चालू आहे. इंस्टाग्रामवर व्यवस्थित दिसत नाही आहे, इंस्टाग्रामवर क्वालिटी दिसत नाही, म्हणून आपण यूट्यूबला घेतो. तर यूट्यूबला जॉईन व्हा, सर्च करा police bharti guru आणि तिथे लाईव्ह लेक्चर बघा, तिथे तुम्हाला कमेंट पण करता येतील.
चला, बोटेचा वेग 10, बोटेचा वेग 10, प्रवाहाचा 2, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8चा स्पीड होईल, प्रवाहाच्या दिशेने 12चा स्पीड होईल. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 3 तासात किती अंतर जाईल? 8 त्रिक 24. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 3 तासात 8 त्रिक 24, प्रवाहाच्या दिशेने तेवढंच अंतर 12च्या स्पीडने जायला 2च तास लागतील. ऑप्शन तेच ठेवलं होतं उत्तर, फक्त किमती बदलल्या होत्या. प्रणय विचारतोय, सर तुम्ही पोलीस आहात का नाही? नाही प्रणय, मी इंजिनियर होतो, आता टीचर आहे. पोलीस भरती कधी मी केलेली नाही आहे. हा, पण मी तुम्हाला पोलीस भरतीचं गणित बुद्धिमत्ता एकदम बेस्ट शिकवू शकतो. ओके, चला एक लक्षात घ्या, बाकीचे प्रश्न आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात. आज जरा तब्येत ठीक नाही आहे म्हणून 2-3 दिवस लेक्चर घेतलं नाही. सर्दी झालेली आहे, शिका येत आहेत, जरा नाकाला बरं वाटत नाही आहे, तर आपण बाकीचं लेक्चर उद्या घेऊयात. आता तुम्ही मागे एक बोट प्रवाहाचं एक लेक्चर झालेलं आहे ते बघा, का आणखी घ्यायचं? बॅचबद्दल सांगतो, ठीक आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची, पहिली तर गोष्ट तुम्ही पोलीस भरतीची पूर्ण बॅच, गणित बुद्धिमत्तेची पूर्ण बॅच घेऊ शकता. जर तुम्हाला पोलीस भरतीची बॅच घ्यायची असेल तर 299 रुपयाला बॅच आहे. 299 रुपयामध्ये तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण बॅच घेऊ शकता. बॅच घेतली ती रेकॉर्डेड राहील प्लस लाईव्ह राहील. तुम्ही रेकॉर्डिंगही पाहू शकता, लाईव्ह पण पाहू शकता. लाईव्ह दुपारी 1 वाजता, मराठी संध्याकाळी 6 वाजता, गणित दुपारी 1 वाजता, मराठी संध्याकाळी 6 वाजता. लाईव्ह बघायला नाही जमलं नंतर ती रेकॉर्डिंग पण पाहू शकता. आता ज्यांना बॅच घ्यायची 920 920 1250 या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज पाठवा किंवा the academy app download करा किंवा या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज पाठवा. ज्यांना फक्त गणित बुद्धिमत्तेची घ्यायची, पुढील 1 तासासाठी ऑफर देतो, फक्त 99 रुपयामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच असणार आहे, ते बॅच घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त ज्यांना वाटतं की ऑनलाईन फिजिकल चा कोर्स, आपण फिजिकलचा ऑनलाईन कोर्स लॉन्च केलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉपर ट्रेनर मिळत नाहीत किंवा प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही. यूट्यूबवर एखादे 2 व्हिडिओ बघून प्रॉपर एखादा दुसरा इव्हेंट क्लिअर होतो, पण सगळं सुटसुटीत मुद्देसूद तुम्हाला जर गायडन्स हवा असेल तर आपण पोलीस भरतीचा फिजिकलचा कोर्स लॉन्च केला आहे. त्याच्यामध्ये सोमवार ते शनिवार कशा प्रकारचं वर्कआउट करायचं हे दिलं आहे, त्याचे व्हिडिओ पण बनवलेले आहेत, कसं वर्कआउट करायचं, 100 मीटरसाठी स्टार्ट कशी करायची, त्याचं टेक्निक्स काय असलं पाहिजे, त्याची प्रिपरेशन कशी करायची, 1600 मीटरसाठी काय करायचं, गोळाफेकसाठी काय करायचं, जिममध्ये जाऊ शकत असेल तर जिममध्ये वर्कआउट काय करायचं, जिममध्ये जाऊ शकत नसेल तर ग्राउंडवर वर्कआउट काय करायचं, इंजुरी होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, इंजुरी झाली तर काय करायचं, डाएट काय असलं पाहिजे, ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी काय केलं पाहिजे, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी काय केलं पाहिजे, त्याच्यानंतर सप्लिमेंट घ्यायला पाहिजे का, प्रोटीन असू, क्रिएटिन असू, प्री वर्कआउट असू, हे सगळ्यांनी काय फायदा होतो, त्याचे तोटे काय आहेत, कुणी घ्यायला पाहिजे त्याने, हे सगळ्या गोष्टी या कोर्समध्ये आहेत. आता तुम्ही मला विचारतात की सर हे सांगा ते सांगा, एक एक प्रॉब्लेम पहा, कमेंट केली तुम्ही तर ते सांगणं मुश्किल आहे, पण या कोर्समध्ये ग्राउंडबद्दल सर्व काही डिटेल्स आहे. आणि हा कोर्स बनवला आहे सागर खालकर सरांनी, जे नॅशनल प्लेयर आहेत 100 मीटर 200 मीटरमध्ये, आणि त्यांच्याकडे आता 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी ट्रेन केले. नॅशनल प्लेयर आहेत, गोल्ड मेडल आहे त्यांना 100 मीटर 200 मीटरमध्ये. त्यांनी आतापर्यंत 200पेक्षा जास्त विद्यार्थी पोलीस सेवेमध्ये आहेत, 20पेक्षा जास्त विद्यार्थी त्यांचे PSIचे ग्राउंड क्लिअर करून सेवेत आहेत. तर असा एकदम प्रॉपर की जे ऑलरेडी देशात पहिल्या नॅशनल प्लेयरमध्ये पहिल्या <coughs> क्रमांकाने 100-200 मीटरला त्यांनी मिळवला आहे, त्यांना सगळी माहिती आहे आणि ते तुम्हाला ट्रेन करणार आहेत, प्रॉपर मार्गदर्शन तुमचे मार्क वाढवू शकेल. मग हे सगळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर 199चा कोर्स घ्या. सेम कुठून घ्यायचा, the academy ॲपवरून घ्या किंवा या नंबरवर व्हॉट्सअपला हाय मेसेज करा. सध्या या कोर्सवर पण ऑफर चालू आहे, 199 रुपये फिजिकलचा कोर्स आहे, पोलीस भरतीचा कोर्स 299 आहे. पहा लाईव्हमध्ये सर्व सिलेबस कव्हर करायला लिमिटेशन येतं, त्याच्यामुळे तुम्ही हा कोर्स घेतला तर तुम्हाला प्रीमियम कंटेंट मिळेल. ओके, काही शंका असेल तर 2 मिनिटात विचारा. उद्या थोडं जास्त वेळ घेऊ, जरा सर्दी झाल्यामुळं नाक बरं नाही आहे. अरे प्रकाश धन्यवाद, प्रकाश म्हणताय छान शिकवता सर, सर्वांनी कोर्स घ्या. चला, अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. शार्दूल पण म्हणतोय क्वालिटी क्लास आहे, जॉईन करा. सर्वांचा धन्यवाद. हो, ऑल सब्जेक्टची बॅच आहे 299ची, याच्यामध्ये मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता सर्व कव्हर होईल. फक्त गणित बुद्धिमत्ता 99मध्ये आणि फिजिकलचा कोर्स 199मध्ये. मी तर म्हणेन फिजिकलचा कोर्स घ्या, शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही फिजिकल करा, खूप फरक पडतो. कारण फिजिकल करताना प्रॉपर वर्कआउट, प्रॉपर डाएट आणि प्रॉपर रेस्ट तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण तुम्हाला बेस्ट परफॉर्म करायचा आहे. आलं लक्षात? अरे शुभम, आज नाक खूप त्रास देते, खूप नाकात आग वगैरे होते सर्दीमुळं. घ्यायचा माझा पण प्लॅन होता, दुपारी पण नाही घेता आलं मला, आता पण आपण लवकर थांबतोय, पण उद्या आपण 100% जास्त वेळ घेऊ. हो ओके, उद्यापासून नक्की जास्त वेळ होईल. आता आपण नाविलाजाने थांबतोय, तब्येत जरा ठीक नाही आहे, बाकी तब्येत सगळी ठीक आहे, फक्त नाक जरा त्रास देत आहे, आग होते नाकामध्ये सर्दीमुळं, शिंका येत आहेत.
ओके, आता आपण थांबूयात, लवकर बरं व्हायला लागेल तुमच्यासाठी. ज्यांनी कोर्स घेतला नाही कोर्स घ्या, ऑफर 11 वाजेपर्यंत राहील, परत फी वाढ होईल. सध्या तुम्हाला ऑफर आहे. आता आपण थांबूयात, धन्यवाद.